आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन नेहमीप्रमाणे दरवर्षी येतो. पाच जून रोजी जागतिक पर्यावरणाची आठवण करून देतो. आजूबाजूला चालू असलेल्या उन्हाळा पावसाळा याच्या मिश्रणासह आपल्याला थोडंसं पर्यावरणाची आठवण जाग येते. त्याचप्रमाणे तसाच विषय आणि विचार आज मी तुमच्या समोरही मांडतोय. जागतिक पर्यावरण दिन का साजरा करतो, कधीपासून सुरुवात केली, याबद्दलचा महत्वाचा घटक आणि आजचं महत्व. तर प्रथम पाच जून एकोणीसशे बहात्तर रोजी जागतिक परिषद बोलवण्यात आली होती पर्यावरणाविषयी. United Nations च्या माध्यमातून स्टॉकहोम या ठिकाणी ही परिषद बोलवण्यात आली होती आणि पाच जून रोजीच बोलवण्यात आल्यामुळे हा दिवस तेव्हापासून आजपर्यंत जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. आज ऑलमोस्ट चौपन्न पंचावन्न वर्ष होत आली. एकोणीसशे बहात्तर ते दोन हजार बावीस पन्नास वर्ष पूर्ण झाली. ह्या पन्नास वर्षात जगात पर्यावरण विषयकची जागृती तयार करण्याचा प्रयत्न किती झाला माहिती नाही, परंतु जाणीव मात्र नगण्य स्वरूपात झालेली आहे. जर ती जाणीव तयार झाली असती तर पर्यावरण प्रेमी हे अमर्याद संरक्षणात्मक स्वरूपात उभा राहिले असते. पण आज पंचा पन्नास वर्षानंतर या पर्यावरण दिवसाचं टीकात्मक महत्व अतिशय वर्स्ट कंडिशनला पोहोचताना दिसतंय. आज दोन हजार पंचवीस जागतिक पर्यावरण दिनानिमित्तानं जे मेन थीम आहे ती थीम आहे प्लास्टिक मुक्त जग तयार करणे. जगातून प्लास्टिक मुक्तता निर्माण करण्याच्या उद्देशानं ही व्यवस्था सुरू करणे हे लक्ष आहे. आणि हे जागतिक पर्यावरणाचा हा दोन हजार पंचवीसचा वर्ष होस्ट करण्याचं एक संधी मिळालेली आहे, ती मिळालेली आहे दक्षिण कोरियाला. दक्षिण कोरिया या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनाचा हा विशेष कार्यक्रम दोन हजार पंचवीस मध्ये आयोजित केला गेलेला आहे. खरं तर पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल जे वर्ल्ड साऊथ साऊथ आहे, दक्षिण अमेरिका, दक्षिण आफ्रिका, दक्षिण आशिया यामध्ये जगातली सर्वात मोठी बायोडायव्हर्सिटी आहे. त्या मोठ्या बायो बायोडायव्हर्सिटीमुळे आपल्याला जल, जंगल, जीव, जमीन अमर्याद मुबलक प्रमाणामध्ये उत्कृष्ट आणि उत्तम नैसर्गिकतेचं प्रतीक पाहायला मिळतं. याच्या अगेन्स्ट आहे उत्तरेकडं. उत्तरेकडं हे सगळं बायोडायव्हर्सिटी नाही, इकॉनॉमिकल एम्पॉवरमेंट आहे. आणि आज एकविसाव्या शतकात आपण इकॉनॉमी आणि एन्व्हायरमेंट या दोन मधला संघर्ष पाहतोय. इकॉनॉमी डेव्हलपमेंट जेव्हा जास्त करायला लागते तेव्हा एन्व्हायरमेंटची वाट लागते आणि जेव्हा एन्व्हायरमेंटचं प्रोटेक्शन करायला लागतो तेव्हा इकॉनॉमीचा ग्रोथ रेट घसायला लागतो. यालाच आपण ग्रीन जीडीपीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करताना दिसतो. एका बाजूला डेव्हलपमेंट पाहिजे, दुसऱ्या बाजूला एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन पाहिजे. हे दोन्हीची एकत्रित मोजमाप ग्रीन जीडीपीच्या माध्यमातून करण्याचा विषय येतोच. पण आज प्लास्टिकच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं विषय महत्वाचा आहे. आज जगात जेवढं प्लास्टिक प्रोडक्ट येतात किंवा प्लास्टिक वेस्ट येतात, जे आज प्लास्टिकचा कचरा म्हणतो आपण, तो जगाच्या एकूण कचऱ्यापैकी वन फिफ्थ एवढा कचरा फक्त भारत तयार करतो. आणि आधुनिक काळामध्ये वेगवेगळ्या गोष्टी प्लास्टिकच्या माध्यमातून स्प्रीड होताना दिसतात. आज अगदी सगळं आजूबाजूच्या वस्तुसेवा प्लास्टिक झालेत. खरं तर दुर्दैवानं खाण्याचे पदार्थ सुद्धा प्लास्टिकमध्येच येतात. आता प्लास्टिकच्या पदार्थामध्ये खाण्याच्या ऐवजी आपल्याला प्लास्टिकचाच पदार्थ खावा लागणार आहे, असे घटक आपल्याला ऐकायला मिळतात, जे राईस, तांदूळ वगैरे इत्यादी प्लास्टिकच्या स्वरूपात येताना ऐकतोय. हे सर्वात दुर्दैवी आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची भविष्यता धोक्यात कशी चालली आहे त्याचा अंदाज येतो. याबद्दल राजेंद्र सिंह यांनी मांडलेलं एक कोट चांगलं या ठिकाणी सांगायला मला आवडेल. ते म्हणजे राजेंद्र सिंह यांच्या म्हणण्यानुसार जगात जल आहे, जगात जल आहे तर जमीन आहे, जमीन आहे तर जंगल आहे, जंगल आहे तर जीव आहे, आणि जीव आहे तर पुन्हा जल पाहिजे, आणि जल आहे तर पुन्हा जंगल आहे. हा सायकल आहे. जल, जंगल, जीव, जमीन हे नैसर्गिक चक्र आहे. हे परिपूर्णरित्या टिकवण्याची सर्व जबाबदारी माणसांची आहे. आज पूर्ण पर्यावरणाची वाट लावण्याची सगळी जर एकमेव जबाबदारी असेल, ती जबाबदार व्यक्ती असेल, ती म्हणजे माणसं आहे. माणसांनी या जमिनीची वाट लावली, या जमिनीची वाट लावली, ह्या जंगलाची वाट लावली, ह्या जीवांची वाट लावली, जलाची वाट लावलेली आहे. आज भारतातल्या जवळपास वन थर्ड नद्या कोरड्या पडत चाललेल्या आहेत. जमिनीची धूप होत चाललेली आहे, जमिनीचा पोषकता संपलेली आहे, आणि आजूबाजूला प्रदूषणामध्ये आपल्याला हवा घेणं, श्वासोश्वास घेणं मुश्किल होत चाललेलं आहे. आवाज ध्वनी प्रदूषणामुळे असह्य झालेला आहे. अन्न प्लास्टिक युक्त झालेलं आहे, जे प्लास्टिक मुक्त हवा होत आहे. दक्षिण कोरियामधल्या काही शहरांनी दोन हजार चाळीस पर्यंत प्लास्टिक न वापरण्याचं लक्ष ठेवलेलं आहे, जिथं आम्हाला प्लास्टिक शिवाय कोणताही दिवस जगणं इम्पॉसिबल होतो. अशा सर्व कंडिशनमध्ये पर्यावरण उद्देशानं काही जबाबदारी व कार्य पार पाडणे हा अवेअरनेस या निमित्तानं सुरुवात होतो. राज्यघटनेत आर्टिकल ट्वेंटी वन नैसर्गिकतेचा हक्क देतो, तर आर्टिकल फोर्टी एट कृषी संवर्धन सांगतो, फोर्टी एट ए पर्यावरणाचं संरक्षण सांगतो, आर्टिकल फिफ्टी वन ए प्रत्येक नागरिकाचं पर्यावरणाचं संरक्षण करण्याचं कर्तव्य सांगतो. म्हणून आपण सुद्धा एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पर्यावरण संरक्षण अधिनियम हा कायदा केलाय. आणि ह्या सगळ्याचा उद्देश कसा आहे, या पृथ्वीतलावर जल, जंगल, जमीन आणि जीव जिवंत राहिले पाहिजे. तर खऱ्या अर्थाने आपण या पृथ्वीतलावर जे सहजपणे बोलतो की आपली पृथ्वी ही आपली नाही, आपण या पृथ्वीचे आहोत. निसर्ग आपला नाही, निसर्गाचे आपण आहोत. पण ह्या निसर्गाची नैसर्गिकता टिकवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. ती आपली आपण नैसर्गिकता जपणं हे आपलं कर्तव्य असेल. आजच्या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.